दंडवत प्रणाम. आपण माहिती जाणून घेणार आहोत महानुभाव पंथातील प्रमुख आचार्य, संत आणि अनुयायांची. धर्मप्रचार आणि प्रसार यामध्ये ज्यांच्या नावाचा उल्लेख प्रामुख्याने केला जातो, ज्यांनी काव्याच्या माध्यमातून ग्रंथनिर्मिती करून महाकवी अशी ओळख मिळवली, ज्यांनी सप्तकाव्य ग्रंथांपैकी दोन ग्रंथ जे आहेत शिशुपाळवध आणि उद्धवगीता यासारख्या महान ग्रंथाची निर्मिती केली, असे आचार्य श्री कवीश्वर व्यास अर्थात श्री भास्कर भट्ट बोरीकर. परभणी जिल्ह्यातील बोरी गावचा जन्म म्हणून त्यांच्या नावापुढे बोरीकर ही नामसंज्ञा. श्री भास्कर भट्टांना आचार्य श्री नागदेवांचा सहवास लाभला. तत्काळ त्यांनी महानुभाव पंथाचा उपदेश घेऊन संन्यास घेतला. सोबतच श्री ब्रह्मविद्या शास्त्राचा अध्ययन हे अत्यंत कमी कालावधीमध्ये करून ते आचार्य देखील करू लागले. आचार्य श्री नागदेवांच्या देहावसानानंतर आचार्य श्री बाईदेवासांकडे ही जबाबदारी आली आणि त्यांच्यानंतर संपूर्ण गुरुकुळाने आचार्य श्री कवीश्वर व्यासांना आचार्य म्हणून नियुक्त केलं. संपूर्ण गुरुकुळाला अत्यंत प्रेमाने सांभाळलं, सर्वांना ज्ञानाचं अध्ययन करवलं. सोबतच व्यसनांपासून दूर राहा आणि अध्यात्माची वाट धरा हा संदेश देखील दिला. अशा पद्धतीने काव्यग्रंथाच्या निर्मितीमध्ये जवळपास बारा ग्रंथ त्यांनी निर्मिती केली असा उल्लेख आढळतो. काव्याच्या माध्यमातून ग्रंथ निर्मिती करून परमेश्वराच्या लीळा आणि श्री ब्रह्मविद्या तत्वज्ञान हे आज आपल्यापर्यंत जसंच्या तसं आहे, यामध्ये आचार्य श्री कवीश्वर व्यासांचा देखील मोलाचा वाटा आहे. तर चला आपण त्यांच्या स्मृतींना अभिवादन करूया आणि त्यांना सादर दंडवत प्रणाम करूया. जय चक्रधर, जय महानुभाव.